ॲग्रो सोल्युशनमध्ये पुन्हा एकदा मी सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 27 फेब्रुवारी 2025 आणि आजचे जे आहे तर आल्याचे जागेवरचे जे दर. शेतकरी मित्रांनो, आजचा हा जो प्लॉट आहे तो हा बघताय आपण, हा आजची खरेदी आहे. हा खोदणं चालू आहे. एक ट्रॅक्टरचं आले कंप्लीट झालेले आहे आणि आता हार्वेस्टिंग कंप्लीट होऊन आता ते काट्यावरती जात आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे तर 2250 रुपयाची आजची जागेवरची खरेदी आहे. शेतकरी मित्रांनो, फुलंब्री तालुका, सतार पिंपरी हे गाव आहे आणि तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. पाण्याअभावी आले जे आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये हार्वेस्टिंग सध्या सुरू आहे. आल्याची क्वालिटी जर बघितली तर एक नंबर अशी क्वालिटी आहे. हे बघा, एका कॅरेटमध्ये जवळजवळ 24-25 किलोपर्यंत जे आहे तर वजन आहे. वजन सध्या चांगलं आहे. शेतकरी मित्रांनो, पाण्याच्या अभावी जे आहे तर हे बघा, जसजसं शेतकऱ्याचं आले जे उघडं असतं मातीच्या वरती तर ते असं ह्या पद्धतीचे हे खराब होतात आणि हे आले बेण्यासाठी चालत नाही. तर त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या आलेमध्ये जर समजा मातीचं प्रमाण कमी असेल बेडवरती, त्यांनी माती ही चढावून घ्यावी, जेणेकरून आपल्याला बेणीसाठी अडचण येणार नाही. आता याचे फुगवण वगैरे आल्याची जबरदस्त आहे आणि हा एक नंबरचा माल आहे. आणि जे टोळ आहे शेतकरी मित्रांनो, ते टोळ हे जवळजवळ 800 रुपये क्विंटल ते 1000 रुपये क्विंटल या दराने टोळची हार्वेस्टिंग ही म्हणजे हे भाव आहे. आजचे दोन भाव आहे शेतकरी मित्रांनो, टोळचे वेगळे आणि सुपर आलेचे वेगळे. एका कॅरेट जवळजवळ 25, 23, 22 सध्या रेंज येते, कारण की अजून काही म्हणजे पाणीचं पर्सेंटेज जर कमी झालं आल्याचं तर हेच कॅरेट 18 ते 20पर्यंत येतं. आता बघा तुम्ही 22पर्यंत कॅरेट येतं हे जेमतेम 22 किलो. आणि कॅरेटचं मापच जवळजवळ 20 किलोचं असतं, पण थोडंसं वरती शिल्लक भरल्याच्यानंतर 22 किलोपर्यंत सध्या तरी आलेमध्ये घट काही प्रमाणामध्ये म्हणजे घट ही वाटत नाही आहे, अजिबात घट वाटत नाही आहे. इथून पुढं आता येणाऱ्या काळामध्ये आलेमध्ये जे आहे तर घट ही दिसू शकते, कारण की जे आहे तर मार्चमध्ये उन्हाचं टेम्परेचर कसं राहील तर यावरती अवलंबून राहतं. क्यों भाई, क्या चालू है?
सब बढ़िया है.
कैसा है इस साल सीजन?
कमजोर है साल.
कम है सीजन. अभी होली को जाएंगे क्या?
जाएंगे जाएंगे.
जाएंगे. होली में काम बंद रहेगा?
नहीं, चालू रहेंगे.
चालू रहेगा क्या? अगले साल से धंधा अच्छा है कि इस साल अच्छा है?
कमजोर है ये साल. कमजोर है.
कमजोर है. फिलहाल प्लांटेशन तो बहुत है, ज़्यादा बुआई हुई इस साल तो, और धंधा कैसा कम है?
ये खराब हो गया.
बारिश के कारण से.
बारिश के कारण से ख़राब हो गया. पिछले साल की जैसा एवरेज नहीं आ रहा अभी?
नहीं.
कम एवरेज आ रहा है क्या? उससे आपके आपके धंधे पर कुछ ना नुकसान?
हो रहा ना.
हाँ क्या, क्विंटल के हिसाब से कम आता है आपका?
हाँ, कम आता.
अच्छा, रोज़ कितना हार्वेस्ट होता है, रोज़ कितना माल निकालते हैं अभी ये?
5 क्विंटल, 6 क्विंटल.
हाँ, ओके. प्लॉट डेली मिलते हैं क्या अभी?
डेली.
क्या कम हो गए प्लॉट थोड़े?
अभी पहले कम हो गया था, अभी अच्छे चल रहा है.
अभी अच्छा चल रहा है. अभी चलेगा 8-15 दिन तक अच्छा चलेगा, उसके बाद थोड़ा थोड़ा कम कम होता जाएगा. ये एमपी के ना आप? MP के, मध्य प्रदेश. शेतकरी मित्रांनो, हे आजचे बाजारभाव आणि प्लॉटवरती, लाईव्ह प्लॉटवरती आलेलो आणि ज्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न राहतात किंवा प्लॉटचे भाव हे चुकीचे आहे, खरे आहे, तर ते आपण या लाईव्हच्या प्लॉटच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. तर आल्याची जर क्वालिटी बघितली तर एक नंबर अशी क्वालिटी आहे बघा. अशा मालाचे जे आहे तर बाजार हे व्यापारी चांगले देत असतात. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावा.
मार भाई वीडियो बना रहे भैया और बात है.
धन्यवाद.